माझं हे मिश्री पिंपळगाव एक माझं कुटुंब आहे आणि कुटुंबामधले प्रमुख मंडळी, गावचे सरपंच असतील, प्रभू महाराज असतील, बालाजी पाटील असतील, राजू पाटील असतील, सगळेच गावकरी, हे माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. मिश्री पिंपळगाव म्हणजे सुरुवात या गावानं चांगली करून दिली मला. वाटचाल या राज राजकारणाची मिश्री पिंपळगावातून सुरुवात केली आणि पहिल्या सुरू पहिल्या बारीला उभं ज्यावेळेस जिल्हा परिषदला राहिलो होतो दोन हजार सोळा सतरा मध्ये प्रभू महाराज, त्यावेळेस मला कोणाची परिचित नसल्यावर बी मला या गावातून सहा मताची लीड होती. त्यावेळेला माझं कार्य काम काहीच नव्हतं इथं, फक्त माझा चेहरा. मी तुम्हाला विनंती केली, मला तुम्ही आशीर्वाद, त्यावेळेला सुद्धा तीन पक्षामध्ये मला सर्वात अधिक मतं मिळवून दिली. त्याच याच्यावर चांगल्या याच्यानं पाठपुरावा केला तुमच्या गावातून. राजू पाटील असतील, माधवराव असतील, सरपंच असतील, सगळ्यांनी गावाचं काम करून घेतलं. वेगवेगळ्या एवढूस गाव एवढूस गाव म्हणून कोणीच बघत नव्हतं, पण या एवढूशा गावात काय करून दाखवायचा जेवढा होईल तेवढा मी प्रयत्न केला. मग मग ते सुखादुखात असो की कोणते सार्वजनिक भंडारे असो, सार्वजनिक देव्या असो, गणपती उत्सव असो, आपल्या देवकरणीचे कार्यक्रम असो, बोधवाड्यात असो, मातंगवाड्यात असो, या गावात विशेष लक्ष माझं कुटुंब म्हणून दिलेलं आहे आणि हे कुटुंब मला कधीच विसरणार नाही, हे मला शंभर टक्के बरोबर मला तुमच्याकडून अपेक्षा आहे. येणाऱ्या काळात तुम्ही मला आशीर्वाद, कुटुंबातल्या एक सदस्य म्हणून मला नक्कीच आशीर्वाद देणार आहात तुम्ही, आणि तुमचा आशीर्वाद मी कधीच वाया जाऊ देणार नाही, हे तुम्हाला आज मी वचन देतो. हे गाव माझं आहे, मिश्री पिंपळगाव असेल, वडगाव असेल, तिकडे धनेगाव असेल, तुप्पा, बायगाव, किक्की, रायगाव, काकांडी, बाबुळगाव या सगळ्या गावातून आपल्याला सगळे गाव परिचित असल्यामुळं आणि हे सर्कलची निर्मिती महाराज हे मी केलेली आहे. दोन हजार बावीस मध्ये आंबेकर तहसीलदार होते, त्यावेळेला मी हे गाव जे बसवले हे पूर्ण गाव आपल्या सर्कलला सत्तावीस अठ्ठावीस हजार वोटर लोकसंख्या ज्या ज्या कायद्याच्या चौकटीत बसून व्यवस्थित आपलं सर्कल बसवलेलं आहे. बसवल्यावर या सर्कलवर ऑब्जेक्शन अकरा आले होते, त्याचं सुद्धा निरसन मी कलेक्टर ऑफिसला केलं, कलेक्टर ऑफिसून कमिशनर ऑफिसला सुद्धा मी याचं निरसन केलं आणि आपलं सर्कल आपले नेते चव्हाण साहेबांच्या आशीर्वादाने हे सर्कल बनवलं, टिकवलं आणि आज आपल्या धनेगाव सर्कलचं नाव जिल्ह्यामध्ये आणलं.
तर या गावाचे हे आपलं सर्कल एकदम व्यवस्थित बांधणी झालेली आहे आणि व्यवस्थित कायद्याच्या चौकटीत असल्यामुळं आपल्याला या सर्कलमध्ये आपलं सगळं कुटुंब या सर्कलमध्ये आहे. तुप्पा असो, भायगाव असो, ककांडी असो, रायगाव असो, किक्की असो, बाबुळगाव असो की मिश्री पिंपळगाव असो, फत्तेपूर असो, सगळे गाव आपले चांगले आहात. आणि आपण या तीन गावामधून एक उमेदवार आपल्याला पंचायत समिती द्यायचा होता ओबीसी, तर या तिन्ही गावापैकी फत्तेपूरला कधी संधी मिळाली नव्हती. आणि फत्तेपूरमधून आपण नागोराव संगेकर, मोतीराम मोतीराम संगेकरचा मुलगा आहे, ते ग्रॅज्युएट आहे, त्याला आपण सोबत घेतलेला आहे. आणि तुप्पा गणातून मारुती तळणे त्या त्या उमेदवाराला सगळ्या गावातले पवार मंडळी, पल्लेवार, चितळे, अं, श्रीमंगले, जवाहरनगर या सगळ्या लोकांनी त्याला पुढं केलं तळणे मामाला. आणि ते सुद्धा उमेदवार आपला गावानं ठरवलेला उमेदवार आहे आणि त्या गावातला सुद्धा उमेदवार चांगला आहे. आणि आपल्या गणातला नागोराव संगेकर हे सुद्धा उमेदवार चांगला आहे. सगळ्याच्या सुखादुखामध्ये त्यांचं ते चुलत भाऊ मारुती तर हमेशा पळतच राहते. तुमच्या आता इथून पुढे ते निराधारवर काम करतात, तुमच्या त्या राशनवर आहे, सगळ्या काही अडी अडचणी असतील तर शंभर टक्के सुटण्याचा सोडण्याचा प्रयत्न माझा राहील. माझे दोन्ही सहकारी करतील. तुमचा आशीर्वाद शंभर टक्के आम्हाला मिळेल. हे मिश्री पिंपळगाव माझं घर आहे आणि मी आता इथं तुम्हाला आज विनंती करतो की आपल्या आजूबाजूचे दोन गाव आहात, भायगाव सूरपण आहे आपलं माधवराव, तुप्याच आहे, ते एक घरी बसून फोन आपले आपले आपल्या सूर्याधाऱ्याला, मित्रमंडळीला, सर्व समाजामधल्या आपले विचारिक लोकायला आपण सगळ्याला सांगसाल. आपला आपलं काम, आपला स्वभाव, आपली वागणूक आणि आपण करणारे काम हे आपल्याकरता सहा गाव नवीन असल्यामुळं त्या गावात सुद्धा आपला प्रचार सगळे मिळून करसाल अशी मी सगळं मिश्री पिंपळगाव परिवाराकडून मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. मी आज तुमचा आशीर्वाद घ्यायला आलो. उमेदवारी फॉर्म मिळणे, उमेदवारी मिळणे, पुन्हा दाखल करणे, त्या सगळ्या सगळ्या ज्या ज्या आपल्याला मला गरज वाटेल त्या त्यावेळेस गाव म्हणून सगळे माझ्या पाठीशी उभं राहसाल अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.